केसांमुळे आपल्या व्यक्तिमत्वाला एक छान लुक येतो. केसांमुळे स्त्रियाच नाही तर पुरुषांच्याही सौंदर्यात भर पडते. पण केसांची वेळोवेळी काळजी नाही घेतली तर केस रुक्ष होऊ लागतात, गळू लागतात आणि कालांतराने बाल्ड पॅचेस सुद्धा येतात. म्हणूनच केसांना वेळोवेळी ऑइलिंग करणं, शॅम्पू करणं, शॅम्पू नंतर कंडिशनिंग करणं आणि त्यानंतर हेअर सिरम लावणं खूप इम्पॉर्टंट आहे. हॅलो आणि नमस्कार, मी सेजल आणि आपल्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आज आपण डिस्कस करतोय हेअर सिरम बद्दल. पण हेअर सिरम म्हणजे नक्की काय? तर हेअर सिरम हे एक लिक्विड बेस्ड सोल्युशन असतं. हेअर सिरम केसांना लावल्यामुळे केसांवर एक सुरक्षित लेअर तयार होतो, केस छान मऊ होतात आणि शायनी दिसू लागतात. पण हेअर सिरम लावण्याची योग्य पद्धत कोणती आणि हेअर सिरमचे केसांना कोणकोणते फायदे होतात ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हेअर सिरम आपल्या केसांचं प्रदूषणापासून संरक्षण करतं, म्हणूनच प्रत्येक वेळी केस धुतल्यानंतर केसांना हेअर सिरम लावलं गेलंच पाहिजे. केस छान धुवून सुकवल्यानंतर आपण केसांमध्ये हेअर सिरम लावू शकतो. पण केस सुकवण्यासाठी कोणते हिटिंग टूल्स किंवा हेअर ड्रायर्स ऐवजी जर आपण टॉवेल ड्राय करून केस सुकवले तर ते केव्हाही उत्तम. केस सुकल्यानंतर चार ते पाच थेंब हेअर सिरम आपल्याला केसांना लावायचे. पण लक्षात ठेवायचे, टाळूला म्हणजे स्काल्पला आपल्याला हेअर सिरम लावायचं नाहीये, कारण त्यामुळे केस आपले अधिक ऑइली दिसू शकतात. हेअर सिरम केसांमध्ये दिवसभर राहतं, म्हणूनच कोणतीही हेअरस्टाईल करण्याआधी किंवा हिटिंग टूल्स म्हणजेच हेअर स्ट्रेटनर्स किंवा हेअर कर्लर्स केसांवर वापरण्याआधी आपण हेअर सिरम केसांना लावू शकतो. आणि लक्षात ठेवायचे, न धुतलेल्या केसांवर हेअर सिरम कधीच लावू नये. हेअर सिरम केसांमध्ये एक मॉइश्चर तयार करतं, त्यामुळे केस ड्राय होत नाही, केसांमध्ये गुंता कमी होतो आणि परिणामी केस विंचरायला सोपे जातात. हेअर सिरम केसांवर एक सुरक्षित लेअर म्हणून काम करतं, त्यामुळे केसांचं धुळीपासून आणि प्रदूषणापासून संरक्षण होतं. निस्तेज झालेले केस छान शायनी दिसू लागतात. हेअर सिरमच्या रोजच्या वापरामुळे ड्राय आणि फ्रीझी केसांना सुद्धा एक छान चमक येते. कलर केलेल्या, हायलाइट्स केलेल्या, स्मूथनिंग, स्ट्रेटनिंग, केरेटिन यासारख्या हेअर ट्रीटमेंट केलेल्या केसांना हायड्रेशन देण्याचं काम सुद्धा हेअर सिरम करतं. अनेकदा महागड्या हेअर ट्रीटमेंट केल्यानंतर आपल्याला केसांना ऑइलिंग करू नका, म्हणजे केसांमध्ये तेल लावू नका असं सांगितलं जातं. अशा वेळी हेअर सिरम हे एक बेस्ट सोल्युशन आहे, जे केसांचं केमिकल्सपासून संरक्षण करतं आणि केसांना एक छान चमक आणि हेल्दी लुक सुद्धा देतं. सुंदर आणि लांबसडक केसांसाठीच्या काही इम्पॉर्टंट टिप्स सांगणारा एक सुंदरसा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलाय, तो सुद्धा नक्की जाऊन बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब बटन दाबा आणि आपल्या या ग्रोईंग फॅमिलीचा भाग व्हा. व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, आपल्या आवडत्या व्यक्तींसोबत व्हिडिओ शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सुंदर दिसा, स्वतःची काळजी घ्या आणि खुश राहा.